मी एक मसाज थेरपिस्ट आहे. माझ्या हाताखाली असंख्य शरीरं आली आणि गेली. प्रत्येक स्पर्श, प्रत्येक मांसपेशीचं हलणं हा एक क्लिनिकल, व्यावसायिक कृत्य होतं. एका भिंतपुरतच मर्यादित. पण त्या दिवशी एका ग्राहिकेच्या पाठीवर दिसलेल्या जखमेने माझं जीवन कायमचं बदलून टाकलं. ती जखम एखाद्या भयाण रहस्याचा भाग होती आणि त्या क्षणापासून मी एका अशा जाळ्यात अडकलो, जिथून बाहेर पडणं अशक्य होतं. सकाळचे 11 वाजले होते. पार्लरमध्ये फारशी गर्दी नव्हती. मी माझ्या कामात मग्न असतानाच काउंटरसमोर एक आकर्षक स्त्री उभी राहिली. तिच्याकडे पाहिलं आणि माझ्या हृदयाची धडधड वाढली. तिचं वय 30-35 असावं, पण तिच्या डोळ्यात एक वेगळंच तेज होतं. एक गूढ आणि भयाण शांतता तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. जणू काही ती मला शोधतच आली होती. तिने रोलिंग मसाज निवडली आणि मॅडमनी माझ्याकडे बोट दाखवत तिला विचारलं, पुरुष मसाजर चालेल का? ती थोडी संकोचली, पण मग तिने संमती दिली. मॅडमनी आमची ओळख करून देताना तिने आपलं नाव मारिया असल्याचं सांगितलं. ती माझ्याकडे एकटक पाहत होती आणि तिच्या नजरेत एक असं रहस्य दडलं होतं, जे माझ्यासाठी धोकादायक ठरू शकतं, याची मला पुष्टशीही कल्पना नव्हती. मी तिला मसाज रूममध्ये घेऊन गेलो. मी बाहेर येऊन माझ्या मोबाईलमध्ये लक्ष घालण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझ्या मनात फक्त मारियाचाच विचार सुरू होता. तेवढ्यात बेल वाजली. मी आत गेलो. ती अंगभर टॉवेल गुंडाळून खुर्चीवर बसली होती. मी तिला मसाज बेडवर पालथी झोपायला सांगितलं आणि मसाज सुरू केली. तिच्या स्पर्शाने माझ्या शरीरात एक प्रकारचा थरार जाणवला. माझे हात तिच्या शरीरावर जादू करत होते. पण काहीतरी वेगळं घडलं. मसाज करता करता अचानक तिच्या पाठीवर डाव्या बाजूला एक लहान, गर्द जखम दिसली. ती खूप जुनी असावी, कारण तिचा रंग जवळपास काळसर झाला होता. ती पाहून मला भीती वाटली. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. मी मसाज संपवून बाहेर आलो. मनात एकच विचार सुरू होता, ती जखम कशाची होती? तेवढ्यात मारिया बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर एक अद्भुत हसू होतं. तिने माझा हात पकडला आणि म्हणाली, तुमच्या स्पर्शात एक विलक्षण कोमलता आहे. तुम्ही घरी येऊन मसाज करता का? मी होकार दिला. तिने मला तिचे कार्ड दिले आणि रात्री 9 वाजता तिच्या घरी येण्यास सांगितले. मी त्यांच्या घरी पोहोचलो. तिने दार उघडताच मला धक्का बसला. घरात एक वृद्ध माणूस बसलेला होता.
त्याच्या चेहऱ्यावरची क्रूरता पाहून मला भीती वाटली. मारियाने माझी ओळख करून दिली, हा माझा पती आहे, विक्रम. आणि हा मसाज मास्टर आहे. विक्रमने माझ्याकडे पाहून हसला आणि म्हणाला, तुझ्या मसाजमुळे माझ्या पत्नीला खूप आराम मिळाला. आता तू माझ्यासाठी मसाज करशील का? मी घाबरत घाबरत होकार दिला. मसाज सुरू झाली. विक्रमची पाठ पाहिल्यावर मला मोठा धक्का बसला. त्याच्या पाठीवर एक मोठी, भयानक जखम होती. ती मारियाच्या जखमेसारखीच होती, पण खूप मोठी आणि विद्रूप होती. ती पाहून मला कळले की हे दोघेही एकाच रहस्यमय गोष्टीशी जोडले गेलेले आहेत. मला भीती वाटू लागली. मी मसाज देताना त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव न्याहाळत होतो. अचानक विक्रमने माझ्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाला, तुझ्या स्पर्शात जादू आहे. ती आम्हाला हवी आहे. मला कळले की मी एका मोठ्या जाळ्यात अडकलो आहे. मी घाबरून त्यांना विचारले, तुम्ही माझ्यासोबत काय करणार आहात? मारिया पुढे आली आणि माझ्या डोळ्यात पाहत म्हणाली, आम्ही तुला मदत करणार आहोत. तू आम्हाला यातून बाहेर काढशील. मी गोंधळून गेलो. मग तिने मला काही गोष्टी समजावून सांगितल्या. हे सर्व एका भयानक गुन्ह्यामुळे झालं आहे. आम्ही एका माफियाच्या तावडीत अडकलो आहोत. त्यांनी आमच्यावर हल्ला करून आम्हाला या जखमा दिल्या आहेत. त्यांना असं वाटतं की आम्ही त्यांचा पैसा चोरला आहे, जो आमच्याकडे नाही. मी त्यांना विचारले, मी यात काय मदत करू शकतो? विक्रमने हळूच माझ्याकडे पाहिले आणि म्हणाला, त्यांच्याकडून पळून जाण्यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. तुम्ही आम्हाला एका सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी मदत करू शकता. मी त्यांना मदतीचे वचन दिले, पण माझ्या मनात एक भीती होती. मी एका मोठ्या धोक्यात अडकलो होतो. त्यांच्याकडून पळून जाण्यासाठी त्यांनी मला त्यांच्यासोबत जाण्यास सांगितले. मी त्यांच्या मदतीसाठी तयार झालो, पण माझ्या मनात एक विचार सुरू होता. मी त्यांच्यासोबत गेलो तर मलाही धोका होऊ शकतो. हा फक्त एक स्पर्श नव्हता, तर एका मोठ्या धोक्याची सुरुवात होती. माझ्या मनात एक भीती आणि उत्सुकता दोन्ही होत्या. मारिया आणि विक्रमच्या या संकटातून बाहेर पडण्यासाठी मी त्यांना कशी मदत करू शकेन आणि यात माझ्या जीवाचा धोका आहे का, या विचाराने माझं मन चक्रावून गेलं.